श्री श्री सद्गुरू गजानन माऊली. माझे सद्गुरू श्री गजानन महाराज. श्रींचा उपदेश, श्रींचे मार्गदर्शन, श्रींच्या लीलेचे वर्णन, श्री गजानन विजय ग्रंथाचा अर्थ आणि श्रींची आध्यात्मिक शाळा. श्री भक्तांसाठी भक्तांद्वारे अपूर्व प्रसाद, श्री गजानन प्रसाद. श्रींचे भक्त दिलीप सावरकर. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधू सखा तमेव, तमेव विद्या द्रविण तमेव, तमेव सर्व मम देव देव. अध्याय 11. शेगावमधून निघालेले प्रेमाचे वारे. अनंत कोटी ब्रह्मांड नायका श्री गजानना, तुला माझा वारंवार साष्टांग नमस्कार. तुझे माझ्यावरचे प्रेम पाहून, तू माझ्यावर केलेले उपकार पाहून, तू सांगितलेले दिव्य अमृतमय शब्द ऐकून, अध्यात्माच्या केलेल्या उलगडा पाहून, तेही मला न समजेल अशा भाषेत अज्ञानी जीवाला किती सोप्या व सरळ शब्दात ज्ञानामृत पाजतो व तेही त्याला न समजू देता की तुला अमृत पाजित आहे. तुझी अमृतमय प्रेमदृष्टी, तुझी करुणा, तुझे प्रेम खरोखरच अफाट आहे, अगणित आहे. तू एवढा प्रेमळ आहेस की तुला मुलांनी उसांनी मारल्यानंतर देखील त्यांचा राग न धरता तू त्यांना स्वतःच्या हाताने उसाचा रस पाजला. मुलांनो, तुम्हाला त्रास झाला असेल मला मारल्याने, हा घ्या इक्षुरस. मुलांनो, तुमच्या कराला असेल अति त्रास झाला मारण्याने मज लागी, त्या श्रमाचा करण्या नाश, काढून देतो इक्षुरस तुम्हा लागी प्यावयास. या बसा माझ्या पुढे. असे म्हणून घेतला एक ऊस करी भला, हातानेच पिळून त्याला रस काढिला पात्रामध्ये, त्या ऊसाची अवघी मोडी समर्थाने पहा पिळली आणि प्यावया कारणे दिली. पोरांना उसाचा रस पाजला. मुलांना अतिशय आनंद झाला. ते मुलं किती भाग्यवान असतील, त्यांचे भाग्य किती उच्च कोटीचे असेल की ज्यांना महाराजांच्या हाताचा रस प्यावयास मिळाला. तो प्रेमरूपी रस त्यांच्या जीवनात सतत खेळला असेल. श्रींना त्या जीवावर प्रेम करायचे असेल. त्यांनी ठरविले की ते प्रेम देणारच, ते अमृत पाजणारच. त्या मुलांना वाटले सुद्धा नसेल की आपल्याला महाराज अमृत देत आहे. त्यांनी तो गोड अमृतमय रस सहज पिला असेल व लागलीच खेळायला गेले असतील. ही गोष्ट ते विसरले देखील असतील, परंतु महाराजांनी पाजलेले अमृत त्या मुलांच्या जीवनात नक्कीच आले असेल व ते देखील गजाननमय झाले असतील. शेगावची मुलं श्रींच्या सानिध्यात असल्यामुळे त्या मुलांना श्रींचे रोजच दर्शन होत होते. त्यांची अमृतमय दृष्टी रोजच त्यांच्यावर पडत होती. त्यांना रोजच प्रेम मिळायचे. श्रींनी केलेले कार्य खरोखर खूप मोठे आहे. त्यांनी अक्षरशः प्रेम ओतले, प्रेम दिले. श्रींनी प्रेम दिल्यानंतर मुलांना श्रींचा लळा लागणारच, त्यांच्या मनात देखील प्रेम निर्माण होणारच. प्रेम दिल्याने प्रेम वाढते. जगात ही वस्तू अशी आहे की जी दिल्याने वाढते, तिचा सुगंध पसरतो.
सर्व त्रिभुवनात प्रेमाचे वारे वाहू लागतात. शेगावहून हे जे प्रेमाचे वारे वाहू लागले, जे प्रेमाचे किरण निघू लागले, ते संपूर्ण विश्वाला कवटीत घेऊ लागले. ज्याला ज्याला या प्रेमाने स्पर्श केला तो तो श्रींचा होतो. ते प्रेमळ हात तुमच्या पाठीवरून केव्हा फिरवितात तुम्हाला कल्पना देखील येऊ देत नाही. श्रींचे प्रेमाचे वारे, त्यांची अमृतमय दृष्टी, त्यांनी चरखा वाचून काढलेला रस आजही जनतेला मिळत आहे. ज्यांना ज्यांना हा इक्षुरस मिळतो ते आनंदित होतात. त्या लहान मुलासारखे आनंदित होतात व परत खेळायला जातात, आपापल्या कामात लागतात. त्यांना माहीत देखील नसते की श्रींनी केव्हा आपल्याला इक्षुरस पाजला आहे, केव्हा आपल्याला अमृतमय भाकर दिली आहे, केव्हा श्रींनी आपल्याला अंगारा दिला आहे, केव्हा मंत्र दिला आहे, केव्हा नादध्वनी दिला आहे. त्यांचे प्रेमाचे वारे, त्यांचे ते प्रेमाचे हात सर्व त्रिभुवनात सतत फिरत आहे. ते तुमच्यापर्यंत केव्हाही येऊ शकतात. माझ्यापर्यंत केव्हा आले हे मला देखील कळले नाही. जेव्हा कळले तेव्हा बरेच दिवस झाले असतात. परंतु श्रींची आठवण होताच प्रसंग आठवतो, त्यांची कृपादृष्टी आठवते, त्यांचे प्रेमळ हात आठवतात, त्यांचे शब्द आठवतात, त्यांचे रूप आठवते, घडलेले प्रसंग आठवतात आणि श्रीबद्दल प्रेम वाटायला लागते. श्रींचे आकर्षण निर्माण होते, श्रीकडे ओढला जातो. शेगाव हे माझ्याकरता पंढरपूरच झाले आहे. विठ्ठल भेटला तो मला शेगावातच. विठ्ठलाच्या पायावर डोके ठेवले ते शेगावातच. माझे पंढरपूर शेगाव, माझा विठ्ठल शेगावातलाच. शेगाव हेच माझे माहेर आहे, जिथे माझा विठ्ठल पण आहे व माझे सद्गुरू श्री गजानन महाराज. दोघेही एकाच छताखाली, एकाच ठिकाणी. एकाचे दर्शन घ्या तर लगेच दुसऱ्याचे दर्शन होते. दुसरे कोठेही जावे लागत नाही. सर्व काही एकाच ठिकाणी मिळते. माझे गुरु, माझा विठ्ठल, माझी सीतामाता, श्रीराम लक्ष्मण, माझे सर्व गोकुळ मला एकाच ठिकाणी दिसते. समाधीच्या दर्शनाला जाल तर प्रथम श्रीराम, सीतामाता व लक्ष्मणाचे दर्शन, जे माझे आवडते दैवत आहे, त्यांचे दर्शन घ्या. लगेच गाभाऱ्यात प्रवेश करा. श्रींच्या समाधीचे दर्शन होते. त्यांची प्रेममय दृष्टी पडते. आपण त्यांना नमन करतो. मी आलो हे सांगण्यासाठी लगेच घंटी वाजवतो व पायावर डोके ठेवतो. लगेच बाहेर निघतो. लगेच प्रदक्षिणा मारतो व अंगाराकरिता धुनीपाशी जातो. विभूती घेतली, भस्म कपाळी लावले की लगेच विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेतो व श्रींनी ज्या ठिकाणी देह ठेवला, जिथे पादुका व श्रींचा फोटो आहे तिथे दर्शन घेतो व मग आपण श्रींच्या आठवणीत लगेच तिथल्या हॉलमध्ये विसावतो. अनेक लोक तिथे पारायण करीत असतात. सतत त्या ठिकाणी पारायण आहे. तिथलं ध्वनी, तिथलं प्रेमळपणा म्हणजे प्रेम. ध्वनी व प्रेम त्या शेगावातून सतत विश्वात पसरित आहे. त्यामुळे शेगाव हे केंद्रबिंदू ठरत आहे. अशा माझ्या श्री सद्गुरूला प्रणाम. बोला श्री गजानन महाराज की जय. गण गण गणात बोते.